ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्री होतो दोन हजार चारला मंत्री होतो, त्यावेळी विरोधी पक्षनेता, माझा ऍक्सिडेंट झाला होता. मी मलबार हिलला राहत होतो आणि मला Ratan Tata भेटायला, त्यांचा माझा फार जवळचा सहवास होता. आणि ज्यावेळी ते आले त्यावेळी ते सगळ्या हायकोर्ट जज राहायचे एका बिल्डिंगमध्ये राहायचं, रॉकी हिल म्हणून. मी एकटाच मंत्री ते राहत होतो. त्यामुळे Ratan Tata मला भेटायला आले आणि ते रस्ता विसरले. तर त्यांनी मला फोन केला की नितीन, मुझे आपका घर नहीं मिल रहा है, तो आपके ड्राइवर को फोन दो. <laughs> म्हणाले, नितीन, I don't have driver. <laughs> मी म्हटलं काय? म्हणजे I don't have driver, मैं गाडी चलाव. आणि मग ते रस्ता मी त्यांना सांगितलं आणि माझ्या घरी आले. म्हणजे एवढा मोठा माणूस पण डाऊन टू अर्थ आणि किती नम्र, किती शालीन हे मी जवळून त्यांना पाहिलं. नाही तर छोटंसं पद मिळाल्याबरोबर साला मैं तो साहब बन गया, साहब बन के कैसा तन गया. लगेच पोस्टर, बॅनर, याचे सत्कार, त्याचे सत्कार, गळ्यात हार. मला कळत नाही. आणि आमच्या क्षेत्रात तर हे पटकन चाललं जातं. आम्हाला सगळी पदं टेम्पररी मिळतात, परमनंट नाही. पण तरी लोक केवढा जोश करतात, केवढे बँड वाजवतात. याचा आणि नेतृत्वाचा काही संबंध नाही. मी माझ्यावर विश्वास ठेवा, मी आजपर्यंत आयुष्यात एक रुपयाही माझं पोस्टर लावायला खर्च केला नाही आणि करणार नाही. आणि पंचेचाळीस वर्षात नागपूरच्या एअरपोर्टवर मी येतो आणि जातो, तर मी नेहमी म्हणायचो माझ्या स्वागताला कुत्राही येत नाही. पण इतक्यामध्ये मी झेड प्लस असल्यामुळे कुत्रा मात्र यायला लागला. याचा काही संबंध नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा मी George Fernandes यांना बघितलं, त्यांच्याबरोबर मला अनुभव आला की एवढा मोठा माणूस, प्रामाणिक माणूस आणि किती नम्र.